आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी केला कारिवडे चिवाळे येथील लघु पाटबंधारे व तिरवडे ते वेसर्डे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्या प्रयत्नातून कारिवडे लघु पाटबंधारे 18 कोटी 87 लाख, चिवाळे लघु पाटबंधारे 20 कोटी तसेच तिरवडे ते वेसर्डे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 8 कोटी 80 लाख रुपयांचा रस्ता मंजूर झाला आहे. या विकास कामांचा आज उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यामध्ये कारिवडे, भारमलवाडी, हनुमान मंदिर तिरवडे येथे आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नंदेकर यांनी प्रस्तावित केले, तर सूत्रसंचालन शशिकांत पाटील व आभार दत्तात्रय भेंडवडेकर यांनी मांडले. यावेळी मानसिंग पाटील, संदीप वरांडेकर, रामराव देसाई, सर्जेराव पाटील, संग्राम सावंत आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Shashikant Patil, Bhudargad.
Radhanagari विधानसभा मतदारसंघातील अनेक वर्ष प्रलंबित असणारी, सर्वसामान्य माणसांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि आवश्यक असणारी जी काही दोन धरणं होती, विशेषतः पश्चिम भागातली दुर्लक्षित राहिलेली दोन्ही धरणं, एक डेळे चिवाळे आणि कारिवडे, हे छोटे MI tank आहेत, परंतु त्या त्या 4-5 गावांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या दोन्ही प्रकल्पांचा शुभारंभ आज आपण केला. आणि त्याचबरोबर जसं पाडगाव धरण महत्त्वाचं, गारगोटी पाडगाव रस्ता महत्त्वाचा, तसंच कडगावपासून वेसर्ड्यातल्या लोकांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या रस्त्यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून जो काय आपण निधी उपलब्ध करून द्यायला आहे, तो कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ सुद्धा आज केला. ही दोन्ही कामं अत्यंत शेतकऱ्यांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी महत्त्वाची आहेत. या सगळ्या कामांचा आज या ठिकाणी शुभारंभ केला. निश्चितपणाने या सगळ्या कामांच्या माध्यमातून एका बाजूला हरित क्रांती आणि दळणवळणाची अत्यंत चांगल्या पद्धतीची साधनं उपलब्ध होतील, त्यासाठी त्या विभागातील सर्व नागरिकांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.